अश्विनचा फुटतो संताप. प्रिया 2 दिवस काहीच खाते नाही. पण प्रश्न असा, खरंच ती आजारी आहे का, की हा सगळा जेलमधून बाहेर पडायचा प्लॅन आहे? डिनरच्या वेळी अस्मिता टोमणा मारते, सायली तुझं तोंड बघून जेवण नाही जमत मला. प्रताप लगेच घेतो अस्मिताची साईड. तर अर्जुन म्हणतो, मी जेवणारच नाही. काही यावेळी कल्पना देईल सायलीला साथ, की सायली पुन्हा एकटी पडेल? हे खरं जाणून घेण्यासाठी पुढचा सीन नक्की पहा. दरम्यान अर्जुन प्रताप आखतात प्लॅन, सायलीचा अपमान करायचा जेणेकरून कल्पना तिच्या बाजूने उभे राहील. पण काय हा प्लॅन खरंच यशस्वी होईल? त्याचवेळी प्रियाचा बीपी लो असल्याचं डॉक्टर सांगतात. अश्विन घाईघाईने म्हणतो, तिला लगेच हॉस्पिटलला शिफ्ट करा. काय प्रिया खरंच वाचेल की हा फक्त जेल बाहेर पडायचा डाव आहे? डिनर टेबलवर तणाव वाढतो. सायली रडत म्हणते, जर कोणी जेवण सोडलं तर मी 3 दिवस अन्न पाणी त्याग करेल. काय अर्जुन सायलीचे अश्रू बघून प्लॅन थांबवेल की त्याचं मिशन सुरूच ठेवेल? आणि मग कल्पना पुढे सरसावते, सायलीचा थाळा वाढते. काय या क्षणाने परत होईल दोघींची गट्टी? हे पुढचं कसं उघडणार ते पाहण्यासाठी पाहत राहा tharla thermal. आणि अजून अपडेटसाठी लगेच सबस्क्राईब करा Atul Talkला.